ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आदिशक्ती मुक्ताईच्या पालखी सोहळ्याच्या मार्गावर महिला भाविकांकडून काढली जाते रांगोळी. आदिशक्ती मुक्ताईचा पालखी सोहळा आज आषाढी यात्रेसाठी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान ठेवत आहे. या प्रस्तावना सोहळ्यासाठी आलेल्या महिला भाविकांकडून पालखी मार्गावर रांगोळी काढली जात आहे.
आज आदिशक्ती मुक्ताबाईचा पालखी प्रस्थान सोहळा आहे. साडेसातशे किलोमीटरचा पायी प्रवास करत हा पालखी सोहळा पंढरीमध्ये पोहोचणार आहे. या पूर्ण पालखी सोहळ्याच्या मार्गावरती महिला भाविकांकडून रांगोळी काढली जाते.
ताई, काय नाव तुमचं, काय सांगाल तुम्ही या ठिकाणी रांगोळीची सेवा बजावताय?
आम्ही मी माझं नाव मीराबाई अजबराव पाटील.
कुठून आलेत तुम्ही?
आम्ही पूर्णाडून आले.
हां.
सात वर्ष झाले आम्हाला मुक्ताबाईच्या चरणाशी आम्ही सेवा करतो, रांगोळ्या काढतो आणि आम्ही शेती व्यवसाय करतो दादा. एक महिन्यातून एक एक वारी आमची सेवेची आहे. एक महिना झाला की आम्ही सेवेला हजर होतो. आम्ही सेवा नि निरंतर करतो. आम्हाला मुक्ताईचा आशीर्वाद घडावा अशी आमची अपेक्षा आहे.
आता रांगोळी काढता, ही रांगोळी काढत काढत तुम्ही पंढरपूरपर्यंत जाणार आहात, कसा अनुभव असतो, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला आमच्या तुळजाभवानी लोक जायचं आहे रांगोळी काढता काढता.
हं.
आमचं हेच सेवा आहे की आम्हाला देवा जन्मजन्मी हेच मुक्ताबाईची सेवा घडू दे. सेवा केल्यानं आम्हाला लय फायदा फायदा भेटतो दादा. आम्हाला लय आशीर्वाद भेटतो, सर्व भाविकांचा आशीर्वाद भेटतो आणि हेच सेवा आम्हाला घडवी घडू दे आणि आमची सेवेकरी जमू दे, आम्हाला हेच अपेक्षा आहे मुक्ताईकडून.
काय नाव, काय सांगाल, आज तुम्ही रा रांगोळीची सेवा या ठिकाणी बजावताय?
माझं नाव जोशना राजू पाटील, राहणार पुरनाड. आम्ही दर महिन्याला मुक्ताबाईच्या सेवेला येतो आणि दिंडी पंढरपूरला जात असताना आम्ही रांगोळी काढण्याची सेवा घेत असतो. आमच्याकडून जेवढी सेवा होते तेवढी आम्ही क करून घेतो मुक्ताबाईच्या आशीर्वादाने. आणि आम्हाला पंढरपूरची पण सेवा घडलेली आहे. आम्ही पंढरपूरला या दिंडीमध्ये जातो. आम्ही एवढा आनंद घेतो की आम्हाला घरच्या गोष्टीचं कोणत्याच गोष्टीचं भान नसते. आम्ही शेतीचे कामं सोडून पण जातो आणि तिकडून परत पंढरपूरवरून घरी येताना पांडुरंगाचं दर्शन घेऊन परत घरी येऊन शेतीच्या कामासाठी उत्साहित होतो आणि आम्हाला थकवा वगैरे काहीच जाणवत नाही. आम्ही म्हणजे एकदम निश्चिंत मन तिकडं रमून पंढरपूरला जातो. सर्व मन आमचं पंढरपूरमध्ये असतं. असं वाटत नाही की घरी यायची इच्छा होते बा की घरी जावा एवढं.
ताई, काय नाव, काय सांगाल तुम्ही?
माझं नाव सरलाबाई दगडू पाटील, राहणार चापोरा. मुक्ताबाईची सेवा करण्यासाठी दर महिन्याला आम्ही इथे येते आणि पंढरपूरपर्यंत जाता.
हं. हं.
सेवा आमच्याकडून मुक्ताबाई घडून घेते अशी आमची मनाभावापासून.